तुम्ही जर उत्तर बरोबर नाही दिलं तर तो ग्रुप तुमचा जो प्रश्न आहे तो दुसऱ्या ग्रुपला ट्रान्सफर होईल. अर्जुन ग्रुपसाठीचा पहिला प्रश्न, फक्त दहा सेकंद, दहा सेकंद, पाच सेकंद आणि नंतर तुम्हाला सेकंदाची गरज नाही. ठीक आहे. आणि दहा गुण, पाच गुण आणि तीन गुण. ओके, ठीक आहे. पहिला प्रश्न ट्रान्सफर करून वंदे मातरम हे गुण गीत कोणी लिहिले? बरोबर, व्हेरी गुड. बंकिमचंद्र चॅटर्जी याने वंदे मातरम हे गीत लिहिलेलं आहे. विजयता ग्रुपसाठीचा प्रश्न, सिक्कीम राज्याची राजधानी कोणती? सिक्कीम राज्याची राजधानी कोणती? विजयता ग्रुपसाठीचा फक्त दहा सेकंद वेळ आहे, नाहीतर आम्ही हा प्रश्न ट्रान्सफर करू. दहा सेकंद वेळ संपले आहे. अजय ग्रुपसाठी हा प्रश्न, अजय ग्रुप नाही तुम्ही नाही, अजय ग्रुपसाठी, अजय ग्रुपला पण उत्तर आलेलं नाहीये. मंत्रा ग्रुपसाठी, मंत्रा ग्रुपला पण आलेलं नाहीये. अर्जुन ग्रुप काय? सिक्कीम राज्याची राजधानीचं उत्तर कोणी दिले? सन्माननीय अतुल भाऊ कांबळी सर. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सिक्कीम राज्याची राजधानी, तसं पाहिलं तर हा प्रश्न थोडा कठीणच आहे, कारण आपल्याला महाराष्ट्राची इतर राज्याची राजधानी माहीत असते, पण हे जे सात राज्य आहेत
गंगटोक.
बरोबर आहे, व्हेरी गुड. जोरदार टाळ्या एकदा अतुल भाऊ कांबळी सरांसाठी. गंगटोक उत्तर बरोबर आहे. यानंतरचा प्रश्न अजय ग्रुपसाठी माहित नाही ठेवा. साहित्याचा नोबेल पुरस्कार कोणत्या पहिल्या भारतीयाला मिळाला आहे? साहित्याचा नोबेल पुरस्कार कोणत्या पहिल्या भारतीयाला मिळाला आहे? दहा सेकंद वेळ फक्त.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
उत्तर चुकलेलं आहे. मंत्रा ग्रुपसाठी मंत्रा रवींद्रनाथ टागोर बरोबर.
रवींद्रनाथ टागोर.
या ठिकाणी त्यांना पाच गुण मिळतील. मंत्रा ग्रुपसाठीचा प्रश्न तयार आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे?
D Y Chandrachud.
उत्तर चुकलेलं आहे. अर्जुन ग्रुपसाठीचा प्रश्न,
रजनी शेख.
भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत?
रजनी शेख.
उत्तर चुकलंय. तुम्हाला येत आहे अर्जुन विजयता ग्रुप. भारताच्या मुख्य सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे? उत्तर चुकलेलं आहे. वेळ पण संपलेली आहे. प्रेक्षकाकडे जातोय. कोणाला येत आहे का उत्तर? येत नाही कोणाला. न्यायाधीश संजीव खन्ना हे एकावन्नवे न्यायाधीश आहेत. चंद्रचूड यांचं रिटायरमेंट झालेलं आहे आणि संजीव खन्ना नवीन भारताचे मुख्य न्यायाधीश आहेत. इथे ट्रान्सफर राऊंडचा पहिला भाग संपल्याने अर्जुन ग्रुपकडे जातोय.
भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? अर्जुन ग्रुप, फक्त दहा सेकंद. कृपया उत्तर फोडू नका. अर्जुन ग्रुप दहा सेकंद. वेळ संपलेली आहे. विजयंता ग्रुप, विजयंता ग्रुप, विजयंता ग्रुपला पण उत्तर या ठिकाणी वेळ आलेली, वेळ संपलेली आहे. अजय ग्रुप, भारताचे पहिले उपपंतप्रधान. वेळ संपलेली आहे. मंत्रा,
सरदार वल्लभभाई पटेल.
बरोबर. मंत्रा ग्रुपला इथे गुण मिळणार नाही, गुण मिळणार नाही कारण दहा पाच आणि तीनच होते, पण त्यांना टाळ्या मिळतील, जोरदार टाळ्या. लोहपुरुष म्हणून ज्यांना ओळखलं जातं सरदार वल्लभभाई पटेल, भारताचे पहिले उपपंतप्रधान व भारताचे पहिले गृहमंत्री. यानंतरचा विजयंता ग्रुपसाठीचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचे नाव काय होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आईचे नाव काय होते?
भीमाबाई.
भीमाबाई किंवा भीमाई हे उत्तर बरोबर आहे. Very good. विजयंता ग्रुपला पैकीच्या पैकी गुण मिळतील. अजय ग्रुपसाठीचा प्रश्न, स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण? स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? अजय ग्रुपसाठीचा फक्त दहा सेकंद. वेळ संपलेली आहे. मंत्रा ग्रुप, यशवंतराव चव्हाण बरोबर आहे.
यशवंतराव चव्हाण.
Very good. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण. मंत्रा ग्रुपसाठीचा आणि ट्रान्सफरेबल राऊंडचा शेवटचा प्रश्न मंत्रा ग्रुपचा, उगवत्या सूर्याचा देश कोणता?
जपान.
जपान बरोबर आहे. Very good. मंत्रा ग्रुपला इथे पैकीच्या पैकी गुण मिळतील. उगवत्या सूर्याचा देश जपानला म्हणतात. इथे मी सन्माननीय परीक्षकांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी गुणदान सांगायचं आहे.
ट्रान्सफरेबल राऊंड अखेर अर्जुन गटाला मिळाले पंचेचाळीस गुण, विजयंता गटाला मिळाले वीस गुण, अजय गटाला मिळाले दहा गुण आणि मंत्रा गटाला मिळाले चाळीस गुण.
विद्यार्थी मित्र, इथे आपण आता सुरू करतोय म्युझिक राऊंडला. अर्जुन ग्रुपसाठी थ्री टू थ्री टू बरोबर. Very good. इथे म्युझिक राऊंड मधला पहिला भाग संपलेला आहे. मी मंत्र अर्जुन ग्रुप साठीचा समोरचा एक प्रश्न, आवाज.
शिष्यवृत्ती आहे, त्यात काही लोकांनी तक्रार केली की मुलींच्या संदर्भात फीज मागितली जाते किंवा अशा प्रकारची तक्रार आहे, जरूर त्याच्याकडे लक्ष देऊ. पण काही ठिकाणी प्रॉब्लेम असा झाला की असा समज करून देण्यात येतो की कुठलाही कोर्स असेल तरी देखील त्याला आपण फ्री एज्युकेशन दिलं, असं नाहीये. मुलींना आपण पन्नास टक्के फी रिएम्बर्समेंट करायचो, त्या कोर्सेसमध्ये पन्नास टक्के आपण त्यांची फी द्यायचो. त्याच
तुम्ही जो आता आवाज ऐकलाय हा आवाज कोणाचा आहे? देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा आवाज आहे. एकदम बरोबर आहे. ज्या वेळेला मुलींना या सत्रापासून शंभर टक्के शिष्यवृत्ती जेव्हा घोषित करण्यात आली त्यावेळेला विधानसभेमध्ये सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचं जे भाषण होतं, ते गाजलेलं भाषण होतं, तेच आम्ही तुमच्या पुढे या ठिकाणी सादर केलेलं आहे. महाराष्ट्राच्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. धन्यवाद. विजयंता ग्रुपसाठीचा आवाज.
अध्यक्ष महोदय, मी त्या सभागृहामध्ये आठव्यांदा निवडून आलो. मी अनेक वर्ष हे सभागृह जवळ अनेक अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना बघितलंय. आपली मुंबई ही आपली राजधानी, देशाची आर्थिक राजधानी आहे. आपल्या मतदारसंघामध्येच ती लोक तिथं बोटीमध्ये बसायला गेलेली आहेत. त्यातले तेरा लोक काल मृत्युमुखी पडली.
आता जो तुम्ही आवाज ऐकलाय हा कोणाचा आहे? विजयंता ग्रुप. बहुतेक विजयंता ग्रुपला उत्तर येत नाहीये.
एकनाथ शिंदे.
नाही, उत्तर चुकलेलं आहे. अजय ग्रुप येत आहे का? मार्क नाही मिळणार तर टाळ्या मिळतील.
अजित पवार.
अजित पवार उत्तर बरोबर आहे. महाराष्ट्राचे अर्थमंत्री तसेच उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचा आवाज होता. अजय ग्रुपसाठीचा पुढचा आवाज.
है। और इसलिए मेरा तो आपसे एक ही आग्रह है, हम एक रहेंगे तो सेफ रहेंगे, हम एक रहे तो हम एक रहेंगे तो। और साथियों, आप जानते हैं, अगर आप एक नहीं रहे, आपकी एकजुटता टूटी, तो सबसे पहले क्या होगा? कांग्रेस आपका आरक्षण छीन लेगी। हमें।
अजय ग्रुपसाठीचा प्रश्न की हा आवाज कोणाचा होता?
माननीय नरेंद्र मोदी.
बरोबर आहे. सन्माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांचा हा आवाज होता.
आणि मला इथे सांगताना आनंद होतो, हा आवाज कुठला माहितीये का? ज्या वेळेला चिमूर इथे ते आले होते यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये, त्यावेळेला त्यांनी चिमूर इथे भाषण दिलेलं आहे. त्या भाषणाची क्लिप आम्ही शोधली आणि ही क्लिप तुमच्यापुढे सादर केलेली आहे. एक रहेंगे तो सेफ रहेंगे तो त्यांनी नारा दिलेला होता, तो नाराच आम्ही तुमच्या समोर प्ले केला. भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदींचा हा आवाज होता. एकदा नरेंद्र मोदींसाठी जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. धन्यवाद. मंत्रा ग्रुपसाठी
आता सांगत होते की याच्यामध्ये आमच्या निशाणा सोडून कोणी काय गटार, कोणी नाल्याची घाण, कोणी आणखी काही, कोणी तिकडे देवी महाकामाख्या देवीचा बळी देणार. आता महाकामाख्या देवीने कोणाचा बळी घेतला? आम्ही चाळीस रेडे पाठवले, पण महाकामाख्या बोलली जो बोललाय तो रेडा आम्हाला नको.
एकनाथ शिंदे.
बरोबर आहे. इथे प्रश्न विचारण्या अगोदर उत्तर दिलेला आहे. हा जो आवाज आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व तथा आजचे जे उपमुख्यमंत्री आहेत सन्माननीय एकनाथ शिंदे यांचा जो आवाज होता. इथे आपला म्युझिक राऊंड संपला आहे असं घोषित करतो व सन्माननीय परीक्षकांना विनंती करतो की त्यांनी कृपया या ठिकाणी गुणदान सांगावा.
म्युझिक राऊंड अखेर अर्जुन गटाला मिळाले आहे पंचेचाळीस गुण, विजयंता गटाला मिळाले आहे वीस गुण, अजय गटाला मिळाले आहे तीस गुण आणि मंत्रा गटाला मिळाले आहे नेहमी सारखं साठ गुण.
राऊंड आहे बजर राऊंड. बजर राऊंड एकच प्रश्न, एकच प्रश्न आम्ही चार ग्रुपला एकाच वेळेला विचारतो. जो पण पहिल्यांदा बेल वाजवेल त्याला प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आम्ही सांगू. त्याने जर समजा चुकीचं उत्तर दिलं तर गुण वजा होतील, बरोबर उत्तर दिलं तर दहा गुण मिळतील आणि जर समजा चुकीचं उत्तर दिलं तर पाच गुण वजा होतील. त्यामुळे तुम्ही बेल वाजवत असताना सुद्धा खबरदारी घ्या. आणि सन्माननीय परीक्षक ज्याने सांगितलं त्यालाच उत्तर द्यावं लागेल. तुम्ही कारण एकाच वेळी दोन थाप मारतील, बेल वाजवतील आणि मग दोघांमध्ये कुठल्या प्रकारे आर्ग्युमेंट करू नका, लक्षात घ्या. मांढरे सर व बोदुरे सर ज्यांना सांगतील त्यांनाच आम्ही सांगू. ओके, लक्षात द्या. तयार आहात? एकदा जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. सर तयार आहात? अठ्ठ्याण्णव्या म्हणजे नाईन्टी एटव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे? अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे होणार आहे? बहुतेक कोणालाच येत नाही. नाही येत आहे?
नाही येत आहे. प्रेक्षकांमधून कोणाला येत आहे? या समोर या. बरोबर आहे, व्हेरी गुड. दिल्ली हे उत्तर आहे आणि दिल्ली इथे अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे आणि जवळपास चौऱ्याहत्तर वर्षाच्या नंतर आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. फेब्रुवारी इथे नवी दिल्ली किंवा दिल्ली इथे हे साहित्य संमेलन होणार आहे सत्तर वर्षानंतर आणि त्याचे स्वागताध्यक्ष आहेत शरदचंद्र पवार. एकवीस ते तेवीस फेब्रुवारीच्या दरम्यान दिल्ली इथे होणार आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतरचा समोरचा प्रश्न तयार आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहे?
संजय मल्होत्रा.
बरोबर, इथे पैकीच्या पैकी गुण मिळतील. संजय मल्होत्रा दहा गुण मिळतील. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न बजर राऊंडसाठी. जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत विश्वविजेता ठरलेल्या, पूर्ण प्रश्न का नाही तर अजून मला त्यांनी गुण वजा करेल. जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत विश्वविजेता ठरलेल्या भारतीय खेळाडूचे नाव काय? मंत्रा ग्रुपने उत्तर द्यायचं आहे, माहिती हातात. मुकेश डी, बरोबर आहे. विश्वनाथ आनंदच्या नंतर मुकेश डी, डी म्हणजे डोम्माराजू असा हा विश्वविजेता चेस मधील झालेला आहे. तामिळनाडू मधील मूळ हा राहणार आहे. अत्यंत गौरवाची गोष्ट आहे की आपला भारतीय माणूस चेस मध्ये विश्वविजेता होतो आहे. मुकेश डी किंवा मुकेश कुमाराजू असं त्यांचं नाव आहे. इथे बजर राऊंड संपलेला आहे. मी सन्माननीय परीक्षकांना विनंती करतो की त्यांनी गुणगान सांगावं आणि पटापट उत्तर द्यायचे आहेत. एका मिनिटामध्ये मी जास्तीत जास्त पंधरा प्रश्न वाचेन आणि तुम्हाला जर उत्तर आलं नाही तर पास म्हणत जा, मी समोरचा प्रश्न वाचेन. तुम्ही पण तयार आहात? शेवटचा राऊंड आहे. सर तयार आहे? गेटवे ऑफ इंडिया कोणत्या शहरात आहे? गेटवे ऑफ इंडिया कोणत्या शहरात आहे? बरोबर. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? बरोबर, उत्तर सांगू नका. भारतातील पहिली महिला I P S अधिकारी कोण? बरोबर. शून्याचा शोध कोणत्या देशात लागला? बरोबर. भारताचे राष्ट्रगान गायला किती सेकंद लागतात? बरोबर. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश वयाच्या कोणत्या वर्षापर्यंत पदावर राहतात? चूक. भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण?
डॉक्टर राजेंद्र डॉक्टर राजेंद्र
बरोबर. चूक चूक. प्रसिद्ध चार मिनार कोणत्या शहरात आहे? प्रसिद्ध चार मिनार कोणत्या शहरात आहे?
मुंबई.
चूक. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते?
हिमालय.
चूक. मध्य प्रदेशाची राजधानी कोणती?
भोपाळ,
बरोबर. महाराष्ट्रातील पहिले पंचतारांकित फाईव्ह स्टार हॉटेल कोणते? फाईव्ह स्टार हॉटेल कोणते महाराष्ट्रात?
हॉटेल.
ताज हॉटेल बरोबर आहे. इथे याला गुण मिळतील. विजंता ग्रुपसाठी सुरू करायचं. विजंता ग्रुप माईक हातात जवळ घ्या आणि पटापट उत्तर द्या. तर सुरू करायचं. भारतातील पहिली महिला शिक्षिका कोण?
सावित्रीबाई फुले.
बरोबर. इंडिया गेट कोणत्या शहरात आहे? बरोबर. महाराष्ट्राची गंगा कोणत्या नदीला म्हणतात? महाराष्ट्राची गंगा कोणाच्या नदीला म्हणतात?
गोदावरी.
बरोबर. बीजगणिताचा पाया घालणारा पहिला भारतीय कोण?
रामानुजन.
चूक. ज्ञानपीठ पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? अर्जुन पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो?
सैन्य.
चूक. तामिळनाडू राज्याची राजधानी कोणती? नसेल तर पास म्हणा.
तिरुवनंतपुरम.
चूक. पॅरामिड हे कोणत्या देशाच्या संस्कृतीशी संबंधित आहे? पॅरामिड हे कोणत्या देशाच्या संस्कृतीशी संबंधित आहे? रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? वेळ इथे संपलेली आहे. अजय ग्रुपसाठीची झटपट फेरी. इथे मला हे कोणी उत्तर देईल का? रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? कोणी देईल उत्तर आपल्या प्रेक्षकांमधून? हा, बोरकर सर या, समोर या. ते तिथूनच उत्तर देऊ इच्छितात. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केलेली आहे. अजय ग्रुपसाठीचा प्रश्न तयार. मराठी महिन्यातील पहिला सण कोणता? बरोबर. रक्ताचे किती गटात विभाजन होते? बरोबर. चेकमेट हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बरोबर. भारतातील मुलींची पहिली शाळा कोणी सुरू केली?
सावित्रीबाई फुले.
ठीक आहे. कर्नाटक राज्याची राजधानी कोणती? भारताचे पहिले राष्ट्रपती कोण? बरोबर. कांगारू हे कोणत्या देशाचे राष्ट्रीय चिन्ह आहे? बरोबर. ऑलिम्पिक पदक मिळवणारा पहिला भारतीय कोण? सह्याद्री पर्वतरांगा कोणत्या राज्यात आहे? बरोबर. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री कोण आहेत?
बस चूक. नागपूर वेळ इथे संपलेली आहे. महाराष्ट्राचे सध्याचे शिक्षण मंत्री कोण आहेत? या अतुल भाऊ गवणे सरांना पण इथे उत्तर देण्याची इच्छा आहे. तुम्ही पण समोर या, काय हरकत नाही. जोरदार टाळ्यांनी गवणे सर आणि अतुल भाऊ कांबळे सर. आज सर्वच सर्व उत्तर अतुल भाऊ कांबळे सर या ठिकाणी देत आहे. गवणे सर या समोर या, सर्व कोणाची इच्छा आहे. लाजू नका, घाबरू नका.
सन्माननीय.
बरोबर आहे. अतुल भाऊ कांबळे सरांसाठी जोरदार टाळ्या. दादा भुसे, महाराष्ट्र शिक्षण मंत्री. झालं तुमचं? आता मंत्र तयार आहे? माईक बरोबर घ्या. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोणत्या भारतीय माजी पंतप्रधानांचे देहावसान झाले?
मनमोहन सिंग.
बरोबर. शंभर रुपयाच्या नोटेवर कोणाची सही असते?
गव्हर्नर.
बरोबर. शीख धर्माची स्थापना कोणी केली?
गुरु नानक.
बरोबर. गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत कोणी मांडला?
न्यूटन.
बरोबर. उत्तर प्रदेशाची राजधानी कोणती?
लखनौ.
बरोबर. व्लादिमीर पुतीन हे कोणत्या देशाशी संबंधित आहे? व्लादिमीर पुतीन हे कोणत्या देशाशी संबंधित आहे?
रू रूस.
बरोबर. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर?
कळसुबाई.
बरोबर. सूर्य हा तारा आहे, चुकी बरोबर?
बरोबर.
बरोबर. भारताचा राष्ट्रीय फळ कोणता?
आंबा.
बरोबर. ताडोबा अभयारण्य कोणत्या राज्यात आहे?
महाराष्ट्र.
बरोबर. भारतातील पहिली महिला अंतराळवीर कोण?
कल्पना चावला.
बरोबर. भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ.
बरोबर. काळे शहर म्हणजे ब्लॅक सिटी कोणत्या शहराला म्हणतात? बरोबर. वेळ इथे संपलेला आहे. उत्तर दिलेले आहे. शेवटची इथे फेरी संपलेली आहे.